मोताळ्यात बोराखेडी पोलिसांचा भव्य रूट मार्च, नागरिकांना शांततेचे आवाहन. येणाऱ्या गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता, सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था कायम राखण्यासाठी बोराखेडी पोलिसांच्या वतीने मोताळा शहरात एकोणतीस ऑगस्ट रोजी भव्य रूट मार्च काढण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशान्वये व बोराखेडी पोलीस निरीक्षक सीताराम मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च पार पडला. सकाळी मोताळा फाटा येथून सुरुवात झालेला रूट मार्च खरबडी फाटा, बाजार गल्ली, जामा मस्जिद, जुने गणपती मंदिर, पाचपीर बाबा दर्गा, स्टेट बँक मार्गे मोताळा बस स्थानक येथे संपन्न झाला. रूट मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांना सण आनंदात, शांततेत आणि आपसी ऐक्याने साजरे करण्याचे आवाहन केले. तसेच कोणतीही अफवा पसरू नये, संशयास्पद हालचाली त्वरित पोलिसांना कळवाव्यात असे आवाहनही करण्यात आले. या रूट मार्चमध्ये एपीआय बालाजी शेंगेपल्लू, पीएसआय राजेंद्र कपले, सचिन बोराखी यांच्यासह बोराखेडी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच होमगार्ड यांचा उत्साहपूर्ण सहभाग होता. रूट मार्चमुळे शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला असून पोलिसांच्या या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी संपादक कुर्बान शहा, मोताळा, बुलढाणा.